मी कुठलं स्वप्न दाखवत नाही, मला कमी बॉल आणि जास्त रन काढायची सवय. नेहमी कमी बॉलवरती जास्त रन काढणारा मी एक खेळाडू आहे. त्यामुळं ह्या सुद्धा कामाला मराठवाड्याचं जे पाणी हक्काचं जाणार आहे त्या कामाला सुद्धा आदरणीय अर्चनाताई खासदार झाल्यानंतर 100% गती मिळणार आहे. कुठे एखाद्याने फोन करून टॉमी दिली आणि कुठे एखादी एसटीत जागा दिली, कळलं असेल मी त्या दिवशी भाषणात बोलल्यावर कोण कोणाला कशासाठी फोन करते रातभर, सर चुकीचं आहे. त्याच्यामुळं फोन सगळ्यालाच येतात मित्रांनो, कुणाला येत नाहीत फोन? तुम्ही इथं सगळेजण बसले, सगळेच बसले, प्रत्येक जणाचा माझ्याबरोबर एकदा दोनदा 10-10 100 500-500 वेळेस संपर्क आलाय, आलाय का नाही? किती फोन होतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझ्या सांगा.
जरी नसतो पूर परिस्थिती असते, पूर परिस्थिती आल्यानंतर तुम्ही फोन पूर्ण रात्रभर तुम्ही फोनवर होते आणि हा व्यक्ती तुमच्या फोनमुळे
मी आज जिवंत आहे.
हे वाचला. एक व्यक्ती
अरे ती तिला याला विचारा, मी एवढं कधी मी स्वतःचं कौतुक सांगत पण नाही.
कधीच त्यांनी सांगितलं नाही.
रात्री 3 वाजता फोन करून मला काढलेला आहे कोर्टनं.
त्याची मुलाखत घ्या पत्रकार, आता मला सुद्धा वाटायला लागले प्रसिद्धीच्या झोतात यावं काय. अरे किती फोन करतो आम्ही सकाळी.
मी प्रवेश केला तुम्हाला आम्ही 10:30 वाजता फोन केला, 10:30 वाजता रात्री, आणि सकाळी 11:30च्या आत मला तुमचा फोन आलेला, पहिल्यांदा प्रवेश केलेला असा आमदार पाहिजे.
आता आम्ही फक्त व्हिडिओज करून पाठवत नाही, नाहीतर रेकॉर्डिंग करून पाठवत नाही. अरे अरे सकाळी 6:15ला मला फोन येतात, 6:15 वाजल्यापासून मी नगरसेवक असल्यापासून, भाऊ माझ्या नळाला पाणी आलं नाही, तेवढं वाल लगे बाह्या बारमुळेला वाल ओपनरला पाठवतो, जा रे बाबा तिथं म्हणून लगेच. भाऊ कचऱ्याची गाडी आली नाही, लगेच विचारा त्याला. रोज 15-20 फोन सकाळ सकाळ असतात माझे, काय मी काय रेकॉर्डिंग करून पाठवतो? अरे पोलीस स्टेशनचा कुठला नाही, तहसीलचा आहे, पंचायत समिती आहे, कृषी खातं आहे, बँक आहे, किती जणांना आज कर्ज प्रकरण करून देतो आपण. दाखवा पट्ट्यानं हजारो प्रकरण शेतकऱ्याची केल्यात. जिल्ह्यामध्ये 1900 कोटी रुपयाचं शेतकऱ्याला वाटप केलेलं आहे, पहिल्यांदा घटना घडली. आणि एका बाजूला बँक वाचवणारा या ठिकाणी कार्यकर्ता तुमच्या समोर उभा आहे, बँक वाचवणारा, आणि एका बाजूला बँक बुडवणारी माणसं एका बाजूला आहे. याचा विचार या ठिकाणी करा. कधी अहो ह्यांना जर फोन केला पहिला, असं असं माझं पेशंट ऍडमिट आहे, 2000 रुपये कमी पडल्यात, not reachable असतं, not reachable. करा बरं तुम्ही, करा एक फोन, आणि असं असं दवाखान्यात 2000 रुपये लागायच्यात म्हणायचं. कसं येते फोन परत उचलतं का बघा तुम्ही. आणि काम करण्याची पद्धत, माणसं किती काम सकाळपासून जर रेकॉर्डिंग केलं तर एखादा मालिकात निघेल की.
आता ही असली सुद्धा कामं मी कधी सांगितलं म्हणजे. आणि खरंच उमेदवारी घेत असताना मित्रांनो, मी 100% जबाबदारी पत्करलेली आहे. अजिबात काळजी करू नका, काही खासदार झाल्याशिवाय राहणार नाही.